Game on, let's play. गोलंदाज आहेत मंगेश आणि स्ट्राईक एंडला फलंदाज आहे अर्जुन भरिष्टे आणि राजू भरिष्टे. दोनच षटकांचा सामना आहे. फुल टॉस चेंडू आहे, बिग हिट केलाय, सीमारेषेच्या बाहेर षटकार येतो आहे अर्जुन भरिष्टेच्या बॅटमधून. येतोय मंगेश, एक चांगला गोलंदाज आहे. पुन्हा एकदा हाफ ट्रॅकर, त्याला देखील पाठवलाय मिड विकेट बाउंड्री लाईनच्या बाहेर. बॅक टू बॅक येतोय हा दुसरा षटकार अर्जुन भरिष्टेच्या बॅटमधून. अर्जुन भरिष्टे नावाचं वादळ आज संपूर्ण दिवसामध्ये नक्कीच आपण पाहतोय, कारण की अर्जुनने तिन्ही मॅचमध्ये अक्षरशः चौकार षटकारांची आतिषबाजी केलेली आहे. सलगचे 3 षटकार, 101 रुपयांचं पारितोषिक. विलास पाटील 1000 तरी द्या मित्रांनो. <laughs> 100 रुपये आपण लहान मुलांना पण देतो. आणि चौथ्या चेंडूवरती षटकार मारण्याच्या प्रयत्नामध्ये फलंदाज झालाय बाद. पहिला चेंडू डॉट, त्यानंतर सलग 3 षटकार आणि पाचव्या चेंडूवरती विकेट. 18, एक चेंडू शिल्लक आहे. न्यू बॅट्समन येतोय विजय.
Half tracker, early bat swing आपण पाहिलं आणि आलाय हा डॉट बॉल. पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर धावसंख्या आहे 1 बाद 18. राजू आहे. अंतिम षटकामध्ये विनोद येतोय. गोलंदाजी मार्कवरती धावसंख्या आहे 18. हाफ ट्रॅकर खूप आधीच खेळले, परंतु पंचांचा इशारा येतो वाईट बॉलचा. अवांतर धाव मिळते आणि धावसंख्या एकने पुढे जाईल. 19 धावा धावफलकावरती आहेत. एक चांगलं कॉन्टेस्ट सुरू आहे, कारण की इथून जो संघ जिंकेल तो संघ दाखल होईल श्रीकृष्ण चषकाच्या अंतिम फेरीमध्ये, मेगा फायनलमध्ये. बघूया फायनलमध्ये कोणता संघ इथे दाखल होतोय. हाफ ट्रॅकर, चांगला स्ट्रोक खेळले, सीमारेषेच्या बाहेर षटकार येतोय राजू भरिष्टेच्या बॅटमधून हा पहिला षटकार. पुढील चेंडू पुन्हा एकदा बीमर चेंडू, पंचांनी नो चेंडू घोषित केलेला आहे आणि नेक्स्ट बॉल असेल फ्री हिट. धावसंख्या आहे 26, 26 धावा. दोनच षटकांचा सामना आहे, त्यामुळे 30 ते 35 धाव बनवण्याचा प्रयत्न असेल. Navlaiwadi या संघाची धावसंख्या आहे आतापर्यंत 26. चांगली सुरुवात केलेली आहे, दमदार सुरुवात मी तर म्हणेन या मॅचमध्ये केली आहे.
फुलटॉस चेंडू आहे, क्षेत्ररक्षक आहेत, झेल पकडलाय परंतु फ्रीट आहे. I think Raju Barishte विसरले असतील की हा चेंडू फ्रीट होता आणि फ्रीटवरती झेलबाद होऊ शकत नाही. झेल तर चांगला पकडला होता नक्कीच मंगेश यांनी. मिळते फक्त एकच धाव, धावसंख्या आहे 27. शेवटचं अंतिम षटक सुरू आहे आणि 4 चेंडू अजूनही शिल्लक आहेत. पुन्हा एकदा फुल टॉस चेंडू आहे, मोठ्या फटक्यामध्ये कन्वर्ट करू शकले नाहीये. धावबादची संधी आणि काय घडलं मैदानावरती? पंच इशारा करतील, यस, फलंदाज झालाय बाद.
लग्न करेन तुमच्या संगे.
येतोय नवीन फलंदाज. धावसंख्या आहे 27. अंतिम षटकामध्ये जास्तीत जास्त स्ट्राईक घेण्याचा प्रयत्न राजू यांचा आहे. हाफ ट्रॅकर त्याला पाठवलाय मिड विकेट आणि काऊ कॉर्नरच्या मधून सीमा रेषेच्या बाहेर षटकार. अजून एक चांगला स्ट्रोक, परंतु या फटक्यामध्ये तेवढी ताकद नव्हती. एक धाव झाली पूर्ण आणि दुसऱ्याचा प्रयत्न नक्कीच सुरू आहे, परंतु विकेट सॅक्रिफाईस करावी लागेल. फलंदाज झालाय बाद. 34 या धावसंख्येवरती अजून एक धक्का लागतो आहे. शेवटच्या षटकामधील शेवटचा चेंडू शिल्लक आहे.
पुन्हा एकदा बिग हिट करण्याचा प्रयत्न आणि फलंदाज झालाय बाद. 2 षटकांच्या समाप्तीनंतर धावसंख्या आहे 34 आणि 35 धावांचं टार्गेट सेट केलेलं आहे. नेक्स्ट मॅच दोन्ही संघाचे संघनायकांना विनंती असेल आपण टॉससाठी या. गवलेवाडी आणि कोपार्डे या दोन संघांमध्ये सामना असेल. सामना 2 षटकांचा आहे. एका बाजूला नरेश आहेत संघनायक, दुसऱ्या बाजूला लक्ष्मण आहेत. आणि टॉस आपण करूया. चंद्रकांत पूर्ण षटकांचा सामना असेल. विद्यमान सामना सुरू आहे जिथे पुसारले या संघासमोर 35 धावांचं लक्ष आहे. नवलाईवाडी संघाने खूप चांगली बॅटिंग केली. 2 षटकांमध्ये 34 धाव बनवले आणि 35 धावांचं टार्गेट सेट केलेलं आहे. धाव बनवायचे आहेत. अंकुश आणि मंगेश ही जोडी आहे. गोलंदाज सुभाष आहेत. परफेक्ट यॉर्कर, परफेक्ट यॉर्कर हा चेंडू आहे आणि पूर्णपणे बीट केल्या चेंडूवरती. फलंदाज आणि विकेट किपरला देखील बाईकच्या स्वरूपात मिळते एक धाव.
क्रॉस बॅटेड स्ट्रोक खेळण्याचा प्रयत्न आणि पंचांचा इशारा येतो व्हाईट बॉलचा. अवांतर धाव मिळते आणि धावसंख्या एकने पुढे जाईल. 2 धावा धावफलकावरती आहेत, 35 धावा बनवायच्या आहेत. पुन्हा एकदा ऑनसाईडला चांगला स्ट्रोक खेळलेत. एक धाव झाली पूर्ण आणि एकाच धावेवरती समाधान मानावं लागेल. धावसंख्या एकने पुढे जाईल. 3 धावा धावफलकावरती आहेत, 35 धावा बनवायच्या आहेत या मॅचमध्ये. जो संघ जिंकेल तो संघ थेट अंतिम फेरीमध्ये प्रवेश करेल. पुन्हा एकदा बॅक टू the bowler खेळताय, डायरेक्ट हिट करण्याचा प्रयत्न आणि डायरेक्ट हिट होत नाहीये. मिळतील या चेंडूवरती एकूण 2 धावा, धावसंख्या 2ने पुढे जाईल. 5 धावा धावफलकावरती आहेत. यावेळेस लाईन पाहावी लागेल, लाईन चुकीची आहे. पंचांचा इशारा येतो व्हाईट बॉलचा. धावसंख्या एकने पुढे जाईल. 6 धावा धावफलकावरती आहेत. 29 धावांची अजूनही गरज आहे सामना जिंकण्यासाठी. पुन्हा एकदा ऑनसाईडला खेळण्याचा प्रयत्न, परंतु अतिरिक्त बाउन्स आपण पाहिलं. सलग 3 मॅचमध्ये लक्ष्मणने टॉस जिंकलेत आणि सलग तिन्ही सामन्यांमध्ये त्यांनी क्षेत्ररक्षण स्वीकारलेलं आहे. यापुढीलच्या मॅचमध्ये नक्कीच कोपार्डे संघाने टॉस जिंकून फिल्डिंग स्वीकारलेली आहे आणि जी बॅटिंग हवी होती नरेश यांच्या चेहऱ्यावरती लगेचच स्मित हास्य आलं की त्यांना बॅटिंगच करायची होती प्रथम आणि त्यांच्या वाटेला ती बॅटिंग आलेली आहे. कारण की आधीच्या मॅचमध्ये आपण पाहिलं असेल षटकारांची आतिषबाजी, विश्वास दळवी असतील, नरेश असतील, कल्पेश असतील, यांनी षटकार षटकार आणि षटकारांची भाषा बोलली. त्या मॅचमध्ये 3 षटकांमध्ये 61 धाव बनवल्या. एक चेंडू शिल्लक आहे, 1 टू गो.
ऑन साईडला फटका चांगला आहे, पाठवलाय सीमारेषेच्या बाहेर. रोहित शर्मा स्टँडच्या वरून षटकार आणि पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर धावसंख्या आहे 12. जिंकण्यासाठी 23 धावांची गरज आहे. चेंडू शिल्लक 6. 6 चेंडू 23 धाव बनवायचे आहेत या मॅचमध्ये. गोलंदाज आहे अंतिम षटकामध्ये. वैभवच्या हातामध्ये हा चेंडू सोपवलाय या 23 धावा डिफेंड करण्यासाठी. पहिला चेंडू परफेक्ट यॉर्कर. क्रिकेटमध्ये दोनच गोष्टींचा सन्मान केला तो एक म्हणजे विक्रमादित्य भारतरत्न सचिन रमेश तेंडुलकर आणि दुसरं म्हणजे परफेक्ट यॉर्कर. एक रन शॉट आहे, त्यामुळे एकच धाव असेल या चेंडूवरती. आधीच धावा हवे आहेत पुसारले या संघाला, परंतु या मॅचमध्ये एक रन शॉट आहे. प्रत्येक धावेला फार किंमत आहे. 5 चेंडू आणि 22 धावा बनवायच्या आहेत. डेड चेंडू घोषित केलेला आहे. 5 चेंडू आणि 22 धावा बनवायच्या आहेत. अपकमिंग रायझिंग स्टार हा गोलंदाज आपण पाहतोय. वैभवने पहिल्या चेंडूवरती इम्प्रेस केलं. गतीमध्ये परिवर्तन, चांगला स्ट्रोक खेळले, डीपमध्ये फिल्डर आहे त्यांच्या आवाक्याच्या बाहेर. प्रयत्न खूप चांगले केले होते, प्रयत्नांना यश मिळत नाहीये. चौकार येतो आहे. या फटक्यांची नितांत गरज आहे, कारण की 4 चेंडू शिल्लक, जिंकण्यासाठी बनवायच्या धावा 18. कोणता संघ अंतिम फेरीमध्ये दाखल होईल त्यासाठी हा सामना सुरू आहे. First semifinal.
4 चेंडू 18 धावांची गरज आहे. हाय व्होल्टेज सामना. पुन्हा एकदा चांगला स्ट्रोक, परंतु एकच धाव मिळेल या चेंडूवरती. 3 चेंडू आणि 3 षटकारांची गरज आहे, कारण की 3 चेंडू आणि 17 धाव बनवायच्या आहेत. मंगेशने एक षटकार लगावलाय, त्यामुळे त्याचं मनोबल देखील वाढलं असेल, परंतु 3 चेंडू आणि 3 षटकारांची गरज आहे. ज्याप्रमाणे पहिल्या इनिंगमध्ये अर्जुनने लागोपाठचे 3 षटकार लगावले, त्याचप्रमाणे 3 षटकार मारावे लागतील. यावेळेस फटका फसलाय. क्षेत्ररक्षक सुभाष येत आहेत, राजू येत आहेत, झेल कोण पकडेल? आणि सुभाषने हा झेल पकडलाय. फलंदाज झालाय बाद. 2 चेंडू जिंकण्यासाठी 17 धावांची गरज. आणि फलंदाज नक्कीच बीट झालेला आहे या चेंडूवरती. विकास आलेत नवीन फलंदाज. एक चेंडू फक्त औपचारिकता शिल्लक आहे या मॅचमध्ये आणि हा सामना नक्की जिंकलेला आहे जवळजवळ नवलाईवाडी या संघाने. श्री नवलाई देवी स्पोर्ट्स नवलाईवाडी संघाने या सामन्यावरती वर्चस्व निर्माण केलेला आहे आणि सामना जिंकलेला आहे आणि थेट अंतिम फेरीमध्ये प्रवेश केलेला आहे श्री नवलाई देवी स्पोर्ट्स नवलाईवाडी संघाने. अभिनंदन नवलाईवाडी संघाचं. हार्ड लक पुसारले संघाचं. विनंती असेल गवलेवाडी या टीमला नक्कीच प्रथम बॅटिंग आहे आणि कोपार्डे या संघाला विनंती असेल आपण फिल्डिंग लावून घ्यायची आहे.